ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
आबा इकडे आबा.
वाईट वाईट थोडे टाईट करा. नाही, थोडे टाईट कर, थोडे टाईट कर.
आदरणीय नवनाथ आबा वाघमारे,
अरे इकडे आले का तू?
रयतेचे राजे छत्रपती शिवराय,
थ्री थ्री फोर्थ लाव.
ते द्या ना. राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजश्री शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, राजमाता मा जिजाऊ, संत भगवान बाबा, संत वामन भाऊ, लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब आणि ज्या ज्या महापुरुषांनी महामानवांनी ओबीसी आणि बहुजनांच्या कल्याणासाठी आपलं पूर्ण आयुष्य झिजवलं त्या सर्वच महापुरुषांना माझं त्रिवार अभिवादन. आज दैत्यनांदूर येथे होत असलेल्या ओबीसी महाएल्गार मेळाव्याला मंचावर प्राध्यापक लक्ष्मणराव हाके, आमचे बळीराम तात्या खटके, बाळासाहेबजी सानप, बटुळे बाबा, संगीताताई ढवळे, प्रदीपजी बांगर, आमचा महेश आणि आमचे पुण्याहून आलेले सर सोबतचे सगळे असतील, आमचा अनुज असेल आणि खरं तर या गावातील या पंचक्रोशीतील भर पावसात सर्व आपले भिजत असताना सर्व आमच्यासाठी थांबलेल्या बंधू माता आणि भगिनींनो, बांधवांनो, गेल्या दोन वर्षापासून या राज्यामध्ये खर तर बाळासाहेबांनी सांगितलं सात वर्षापासूनचा लढा आहे त्यांचा, पण या दोन वर्षात त्यांनी लढ्याची पातळी सोडलेली आहे आणि त्या पातळी सोडल्याच्या नंतर ओबीसीच्या छोट्या मोठ्या जातीवर हल्ले करत असताना आणि ओबीसीचा ओबीसी मधून आरक्षण सुरुवातीला ते मागत नव्हते, शिक्षण आणि नोकरीच्या आरक्षणाची मागणी असताना आंतरवाली सराटीच्या खरजुल्या कुत्र्याला समोर करून बारामतीचा करामती शरद पवार आणि जातीवादी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्याला समोर केला आणि ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपवण्याचा घाट घातला. बांधवांनो, आपण त्यांच्या शिक्षण आणि नोकरीतल्या आरक्षणाला विरोध केला नाही, आपण त्याला पाठिंबा म्हणलो, परंतु ओबीसीचं जर राजकीय अस्तित्व संपत असेल आणि त्यांना जर ओबीसीतूनच आरक्षण हवं असेल तर आम्ही रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आमचा विरोध राहील, आम्ही लढत राहू. काल प्राध्यापक लक्ष्मणराव हाके सरांनी भावनिक पोस्ट टाकली. सर, भावनिक पोस्ट टाकायची नाही. हाके सर, भावनिक पोस्ट टाकायची नाही, आपल्याला लढायचंय. ओबीसीचं राजकीय अस्तित्व, ओबीसीचं भविष्य जर संपत असेल तर आपण मेलो तरी बेहतर, ओबीसी साठी लढत राहू. हे हल्ले विल्ले होत राहतील. आताच बळीराम तात्यांनी सांगितलं, भ्याड हल्ले आणि चोरून काय हल्ले करता. एकवीस तारखेला माझी गाडी संध्याकाळी चोरून जाळण्याचं काम केलं आणि ते खर्च लोकत्र काय म्हणलं, आम्ही पाठीमागून हल्ले करत नाहीत, आम्ही शहाण्णव कोळी मराठीची अवलाद आहोत. ती गाडी नवनाथ वाघमारेने स्वतः स्टंट म्हणून जाळली, ती नवनाथ वाघमारेच्या मेहुण्याने जाळली. आता नवनाथ वाघमारे आयुष्य आयुष्यामध्ये स्टंट केलाच नाही, परंतु माझ्या मेहुण्याने जाळली असेल तर मग मी काय लव्ह मॅरेज केलं काय त्या मराठ्याच्या पोरीसोबत एखाद्या? कारण जाळणारा मराठा होता ना, त्याची बहीण मला दिलेली आहे का? हे त्या खरजुल्याने सांगितलं पाहिजे ना, लाजा वाटल्या पाहिजे यांना काय बोलतोय. तुम्ही सर्रास हल्ले करता, आमच्या लोकांना मारता, त्यांची अक्षरशः निषेध करण्याऐवजी तुम्ही त्यांचा म्हणजे त्यांना पुरस्कार दिल्यासारखा. माझी गाडी जाळणाराचा त्या जरांगेच्या आसपास असणाऱ्या पन्नास लोकांनी त्या गाडी जाळणाराचा सत्कार केला. अरे एक गाडी जाळली म्हणून काय होतंय? त्या भिकारचोटासारखे आम्ही भिकारचोट नाही. अरे आम्ही शेतात राब राब राबणारे आणि कष्टाने पैसे कमावणारे आहोत, आम्ही पुन्हा गाडी घेऊ. परंतु तुम्ही असे भ्याड हल्ले करत असाल तर बळीराम तात्यांनी सांगितलं आमची गाडी तुम्ही फोडताल तर आता आमच्या गाडीवर जर एक दगड पडत असेल तर वडीगोद्रीतून या खरजुल्याला सुद्धा तिकडे जायचं पलीकडे, आणि वडीगोद्रीतून जायचं म्हणल्यावर एका दगडाचे दहा दगड आता इथून पुढे पडतील. आज हरामखोराला हाके सरांची गाडी तिकडे फोडण्याचं काम केलं. पवन करवर नावाच्या आपल्या ओबीसी साठी लढणारा आमच्या सोबत असणारा तरुणांना जीव घ्यायला हल्ला केला.
त्या तरुणांच्या आज हॉस्पिटलमध्ये जीवन मरणाच्या यातना तो भोगतोय आणि हे राज्य सरकार शंडासारखं त्या आरोपींना आणखी सुद्धा पकडत नाही. माझी गाडी जाणाऱ्याला एक तासात जामीन मिळते. आम्हाला तर असं वाटायला सरकारवरच आता मला शंका यायला लागली आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यावरच शंका यायला लागली. कारण जर आम्ही ओबीसीची भाषा बोलत असेल, आम्ही लोकशाहीची भाषा बोलत असेल, आम्ही जर संविधानाची भाषा बोलत असेल तर या राज्य सरकारला हुकुमशाही आणायची की काय? जरांगेने काही करायचं, जरांगेच्या झुंडशाहीने गाड्या जाळायच्या, गाड्या फोडायच्या, लोकांना मारहाण करायची. त्यांचे लोक जर सुटत असतील, त्यांनी बीड जाळलं, अनेक लोकांवर हल्ले केले. आंतरवाली सराटीमध्ये शंभर पेक्षा जास्त पोलीस कर्मचारी अधिकारी जखमी केले. त्याच्यामध्ये यासाठी लागलेली सुद्धा यासाठी गुंडाळण्याचं काम या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि या राज्य सरकारने केलंय. तर तुम्ही किती दिवस त्याचा लाड करणार? आम्हाला स्पष्ट सांगा मुख्यमंत्री साहेब, आम्ही जरांगेला जावई केलं म्हणून. कारण की जर तो राज्य सरकारचा जावई असेल तर मग आम्हाला बघावं लागेल तुमच्या जावयाकडे सुद्धा. हे बघा, आम्ही मरायचं ठरवलंय, आम्ही घाबरणार नाही, कारण की आम्ही ठरवलेलं आहे. अरे तुम्ही किती धमक्या द्या, तो भिकारचोट काय म्हणतो, मी बोललो आमच्या घरापर्यंत जर तुम्ही येऊन गाड्या जाळत असतील तर आम्हाला सुद्धा खरजुल्या कुत्र्याचं घर माहिती आहे, आम्ही जाऊ शकतोच ना, आमच्याकडे माणसं येतं. आमचा ओबीसी ज्यावेळेस जागा होईल ना त्याच्या घरावर जाऊ शकतो. हाके सरांच्या घरापर्यंत जात असतील, माझे घर माहिती आहे म्हणतात मला, पण जर आमच्या घरापर्यंत तुम्ही जाऊ शकत असतील तर आमचे सुद्धा ओबीसीचे तरुण तुमचं घर शोधायला काय वेळ लागतील लावतील का? आणि तुम्ही जर धमक्या देत असतील आणि जर राज्य सरकारचे राज्य सरकार त्याला पाठीशी घालत असेल तर नक्कीच या दोघांची सांगड आहे आणि राज्य सरकारच याला मोठं करण्याचं काम करतोय की काय, अशी शंका आम्हाला यायला लागली. पवन करवर नावाच्या तरुणाला जीव घेणा हल्ला झाला, त्यामधल्या तर आरोपीवर तीनशे सात सारखा गुन्हा दाखल झालेला असताना सुद्धा ते आरोपी अद्याप अटक नाही. तुम्ही संतोष देशमुखांप्रमाणे त्या पवन करवरला मारहाण केली, पाणी मागितलं तर त्याच्या तोंडावर लघुशंका करण्याचं काम केलं. मग संतोष देशमुख करता करता तो वाचला, परंतु संतोष देशमुखाच्या प्रकरणात या राज्यातील सर्वच मराठा नेते असतील, खर्जुला कुत्रा असेल, शरद पवार असेल, रोहित पवार असेल, गेवराईचे आमदार असेल किंवा आष्टीचा जबे असेल, बोलत होते. आज पवन करवरवर जीव घेण्या हल्ला झालाय. बीडमध्ये मारवाडी समाजाच्या तरुणावर ढाका का काहीतरी नाव आहे, यश ढाकाला जीव मारलंय आणि त्यांनी मारलंय मराठा समाजाच्या तरुणाने त्याला एसपी ऑफिसच्या शेजारी मारलंय. बघ आता हे कुठे गेले बांधगुळा? का बोलत नाही? आस्तिका जब्या का बोलत नाही? ते चंदन चोर का बोलत नाही? ते खरजुल कुत्र का बोलत नाही? मग ज्या टायमाला संतोष देशमुखांची हत्या होती, तुम्ही आकाचा आका आकाचा आका आकाचा आका उकलू उकलू काढू लागले आणि त्या मुंबईची एक बाई येऊन ठाण ठाण मारून बसल्या होत्या त्या बीडला. सुपारी बाजबाई सुपारी बाजबाई येऊन बसल्या होत्या. सुपारी घेतली त्यांनी आणि धनुभाऊचं मंत्रीपद घालवण्यासाठी पूर्ण ताकद लावली. मग आता त्या बाई कुठे लुकून बसल्या तर आम्हाला काही कळत नाही, कारण की आता काय आमच्याकडून काय सुपारी भेटू शकत नाही. आम्ही गरीब माणसं आहोत, आम्ही काही पैसा देऊ शकत नाहीत ना. त्या फक्त मंत्र्याची राजीनामा घेण्याची सुपारी घेण्याचं काम करतात. त्यांनी आता बीडमध्ये येऊन बोललं पाहिजे, पवन करवर प्रकरणात बोललं पाहिजे, त्या ढाका प्रकरणात बोललं पाहिजे. म्हणजे तुम्ही जाणीवपूर्वक टार्गेट करण्याचं काम केलंय. या राज्यातील सर्वच आमदारांनी जरांगेचं आंदोलन उभं करण्यासाठी पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास लाख रुपये दिले आणि ते आज जरांगेला खुलेआम पाठिंबा देण्याचं काम करतायत. माझे ओबीसीच्या आमदारांना आणि ओबीसीच्या मंत्र्याला कळकळीची विनंती आहे, अरे आम्ही रक्त बघतोय, आमच्यावर कधी जीव घेणं हल्ला होऊ शकतोय. आज हाके सरांची गाडी फोडली, आज पुन्हा काही होऊ शकतं. फक्त दोघा जणांना नाटक केली, मला माहिती आहे त्यांची जामीन होणार आहे. किती जरी जमले पण जामीन होणार आहे, कारण की राज्य सरकार शंड आहे. राज्य सरकारने हे लोक डोक्यावर घेतले आणि ओबीसींना संपवण्याचा राज्य सरकारने चुड्या उचललाय. या राज्याचे मुख्यमंत्री या राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात ओबीसी आमचा डीएनए, ओबीसीच्या मी बाजूने बोलतोय म्हणून मला टार्गेट केलं जातंय. परंतु मुख्यमंत्री साहेब ओबीसीचं आरक्षण संपत असताना, ओबीसीच्या बाजू बोलणाऱ्या लोकांवर हल्ले होत असताना, ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी रात्रंदिवस फिरत असणाऱ्या लोकांवर हल्ले होत असताना तुम्ही करताय काय? मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला जो जी आर काढता येत नव्हता तो झुंडशाहीच्या दबावाला बळी पडून तो जी आर काढलाय. आम्ही सुद्धा ठरवलं झुंडशाही आता निर्माण करायची. तुम्ही मुंबईला आल्यावर जर जी आर रद्द करत असाल तर आम्ही सुद्धा लवकरच मुंबईला येऊ. आम्ही राज्यभर जनजागृती करण्याचं काम करू. आता ओबीसी जागा झालाय, ओबीसीला माहित आहे की ओबीसीचं आरक्षण संपलं ना, आपल्याला ह्या यांच्या दारात जाऊन गुलामी केल्याशिवाय आणि मुजरा केल्याशिवाय आपल्याला पर्याय राहणार नाही.
आजपर्यंत यांना आपण आमदार करत आलो, खासदार करत आलो, मंत्री यांचे, मुख्यमंत्री यांचे, साखर कारखाने यांचे, दूध डेअरी यांच्या, शिक्षण संस्था यांच्या, सूतगिरण्या यांच्या, तरी पण त्यांना ओबीसीतूनच आरक्षण हवंय का? तुमचा ग्रामपंचायतचा सदस्य होतो, तुमचा सरपंच होतो, तुमचा पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, नगर सेवक, नगराध्यक्ष, त्या राखीव छप्पन हजार जागा तुम्हाला मिळत्यात, त्या संपवण्यासाठी त्यांनी हे घाट घातलाय. परंतु आपल्याला हा घाट हाणून पाडायचं, त्यांचं षडयंत्र हाणून पाडायचंय. त्यासाठी आम्ही रस्त्यावरची लढाई ताकदीने लढतोय, परंतु आपल्यामध्ये सुद्धा आम्हाला त्रास देणं सुरू आहे. आम्ही लढाई लढत असताना आम्ही टार्गेटवर आहोत. एकही मंत्री आमची बाजू घेत नाही, ओबीसीचा एकही मंत्री आम्हाला संरक्षण द्या म्हणून म्हणत नाही. आमच्यावर हल्ले झाले म्हणून झाले तरी एकही मंत्री बोलत नाही. आणि मराठ्याच्या एखाद्या तरुणावर जर हल्ला झाला तर राज्यातले पूर्ण आमदार, मराठ्याचे मंत्री रस्त्यावर येऊन बोलण्याचं काम करतात. खरं तर आता आपल्या ओबीसीच्या मंत्र्यांना सुद्धा जाब विचारण्याची वेळ आलेली आहे. माझी गाडी जाळली, मला फक्त विजय वडेट्टीवार साहेबाचा, बाळासाहेब आंबेडकर, पंकजाताई आणि भुजबळ साहेबाचा फोन आला. पुन्हा कोणाचा फोन नाही. अनेक आमदार आहेत ओबीसीचे, त्या पवन करवरवर हल्ला झाला, एकही आमदार मंत्री बोलायला तयार नाही. मंत्र्यांनी बोललं पाहिजे. आणि तुमच्या ओबीसीच्या तरुणाला जीवे मारलंय, जीवन मरणाशी तो मरण यातना भोगतो भोगतो हॉस्पिटलमध्ये, आणि आपला एकही मंत्री आमदार बोलत नाही. हे चाललंय काय? म्हणजे तुम्हाला सत्ता आणि खुर्ची मिळाली म्हणजे तुम्ही समाज वाऱ्यावर सोडून देऊन चालणार नाही. माझी सर्व ओबीसीच्या मंत्र्यांना आणि आमदाराला कळकळीची विनंती, मराठ्यांनी त्यांना जातीचं कळत असेल तर तुम्ही सुद्धा ओबीसी आहात हे दाखवून द्या, तुम्ही सुद्धा बोललं पाहिजे. नाहीतर तुम्ही बोलणार नाही तर येणाऱ्या काळात ओबीसी तुम्हाला सुद्धा घराचा रस्ता दाखवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात ओबीसीचा आमदार आपल्या बाजूने जो बोलल त्याला आपण येणाऱ्या काळात मदत करायची. जो मंत्री आपला आहे आपल्या बाजूने बोलल त्याचा आपण विचार करायचा. आणि ज्या ज्या मराठा आमदारांनी ओबीसी आरक्षणाला विरोध केला आणि जरांगेला मुंबईमध्ये जाऊन तिथं पाठिंबा देण्याचं काम केलं, त्या सर्वांनाच येणाऱ्या काळात घरातला रस्ता दाखवण्याचं काम करायचं. त्यासाठी आपल्याला आता शपथ घ्यायची. जातीवादी आमदारांना आपण घरी पाठवणार आहोत की नाही? सर्वांनी हात करून सांगायचे, जातीवादी आमदारांना आपण घरी पाठवणार आहोत की नाही? हीच तुमच्याकडून अपेक्षा आहे आणि आम्ही लढत राहू. आम्ही लढलं पाहिजे का थांबलं पाहिजे तुम्ही आता सांगायचं. तुमचा पाठिंबा असाल तर आम्ही कुणाच्या बापाला घाबरत नाही, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढत राहू. फक्त तुम्ही आमच्या पाठीशी असाल तर आम्ही लढू. प्राध्यापक लक्ष्मण हाके जरी भावनिक पोस्ट टाकली असेल, ते जरी म्हणले मला सोडायचं तर आम्ही त्यांना या ओबीसी चळवळीतून बाहेर पडू देणार नाही.
आणखी खूप काही लढायचं आहे, आणखी खूप काही जिंकायचं आहे. जे आपलं हिसकावून घेतलंय ते आपल्याला परत मिळवायचं आहे आणि जातीवाद्यांना धडकी भरवायची. ज्या ज्या जातीवादी आमदारांनी विरोध केलाय यांना घरी पाठवायचंय. एक एक आपण तीन दाखवून दिले यावेळेस, राजेश टोपे, बच्चू कडू आणि गेवराईचा लक्ष्मण पवार. त्याप्रमाणे या सर्व जातीवादी आमदारांना घालवायचा पाठ घरी पाठवण्यासाठी आम्ही अहोरात्र फिरू, अहोरात्र रस्त्यावर उतरू, त्यासाठी आपण सोबत राहा अशी आपणास कळकळीची विनंती करतो आणि माझं भाषण थांबवतो. धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय ओबीसी, जय भगवान, जय गोपीनाथ.
यानंतर आपल्या अखंड महाराष्ट्राचा ओबीसी समाजासाठी लढणारा एक नेता, ज्याला आपण गोरख्या म्हणतो बा, लक्ष्मण हाके साहेब त्यांचा या पावसामध्ये समाज जमा झालेला आहे.
पाहू शकता तुम्ही, इथं भरपूर पाऊस चालू आहे. पावसात लोक उभा आहे. भरभरून नवनाथ आबा वाघमारे यांच्या पाठीशी खंबीरपणे ह्यो समाज, ओबीसी समाज उभा आहे.
मी साहेबांना विनंती करतो, आपण या दैत्यनांदूर परिसरातील, या भगवानगड भगवानगड परिसरातील सर्व ओबीसी समाजांना मार्गदर्शन करावं.
सर्वजण छत्री घेऊन उभा राहिलेले आहे. प्रत्येक जण छत्री त्याच्या हातात आहे.
पूर्व.
इथं खूप पाऊस चालू आहे.